Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. करोडोच्या जमिनी, हाय प्रोफाईल शहरात कार्यालय, वाल्मिक कराडचं साम्राज्य किती मोठं आहे जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. बीडच्या massajogचे सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणात संशयित वाल्मिक कराडचं नाव समोर येत आहे. केज कोर्टात कराडच्या कोठडीवर सुनावणी पार पडली. या सुनावणीत वाल्मिक कराडवर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यासोबत कराडवर मोकाही लावण्यात आला आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी कराडचं साम्राज्य नेमकं कसं आहे हे जाणून घेऊयात. पुण्यात सर्वात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड भागात वाल्मिक कराडची कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी असल्याचं समोर आलं आहे. जवळपास एकशे पंधरा कोटीची प्रॉपर्टी सुरेश धस यांनी भर सभेत उघड केली आहे. सुरेश धस म्हणाले, पुण्यातील जंगली महाराज रस्त्यामागे येणारा दुसरा रस्ता एफ सी रस्ता आहे. एफ सी रोडला प्रसिद्ध वैशाली हॉटेल आहे आणि वैशाली हॉटेलच्या पलीकडं सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्यांच्यामध्ये पार्टनर आहे. तिथे एफ सी रोडवर आकांनी सात दुकानं बुक केली आहेत. पुण्यात बुक केलेल्या एका दुकानाची किंमत तब्बल पाच कोटी आहे. मी बिल्डरकडून सर्व माहिती घेतली आहे. सात दुकानांपैकी चार दुकाने स्वतःच्या नावावर आणि तीन दुकाने ही दुसऱ्या पत्नीच्या नावावर आहेत. एवढंच नाही तर या दुकानाशेजारी आठवे दुकान हे विष्णू बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे. मी स्वतः जाऊन त्या संदर्भातील माहिती घेऊन आलो आहे, असं देखील सुरेश धस यांनी भर सभेत बोलताना सांगितलं. मगरपट्ट्यामध्ये वाल्मिक कराडने ड्रायव्हरच्या नावावर संपूर्ण फ्लोअर बुक केला आहे. अमॅनोरा पार्क मगरपट्टा सिटी इथे एका फ्लॅटची किंमत पंधरा कोटी रुपये आहे. पंधरा कोटीला एक फ्लॅट असताना तिथे वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावावर इमारतीचा एक अख्खा फ्लोअरच आहे. फ्लोअरची किंमत पंच्याहत्तर कोटी आहे आणि हा संपूर्ण फ्लोअरच आकांनी चालकाच्या नावावर केला आहे. एवढंच नाही तर आकांनी फ्लोअर बुक करण्याअगोदर बिल्डरकडे संपूर्ण टेरेसच मागितला होता, मात्र बिल्डरने तो दिला नाही. आका अंबानीला मागे टाकतात की काय आता अशी शंका मला येऊ लागली आहे, अशी टीका देखील सुरेश धस यांनी केली. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयासमोर वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या नावावर प्रॉपर्टी खरेदी केली आहे. ज्योती जाधव यांच्या नावे सहाव्या मजल्यावर क्रमांक सहाशे दहा सी ही सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळाचं ऑफिस देखील खरेदी केलं आहे. तसेच सहाव्या मजल्यावर सहाशे अकरा बी हे आणखी एक ऑफिसही ज्योती जाधव यांच्या नावे खरेदी केलं आहे. या कोट्यवधी ऑफिस स्पेसची कागदपत्र न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहे आणि त्यांनी ही बातमी देखील प्रसारित केली आहे. वाल्मिक कराड याने कोट्यवधी रुपयांच्या बेनामी मालमत्ता घेतल्या असल्याचा आरोप होतोय, त्यामुळे या प्रकारात ईडीने तातडीने चौकशी करावी अशी देखील आता मागणी जोर धरू लागली आहे. जमिनींविषयी माहिती देताना सुरेश धस म्हणाले, शिमरी पारगाव येथे पन्नास एकर जमीन आहे, बार्शीत पन्नास एकर जमीन, शिमरी पारगाव येथे दहा एकर जमीन आहे. वॉचमनच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन, जामखेड येथे पंधरा दहा ते पंधरा एकर जमीन तेथे देखील खरेदी करण्यात आल्याचे आरोप सुरेश धस यांनी केलेले आहे. एकंदरीतच म-, बीडचे massajogचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणात संशयित म्हणून वाल्मिक कराडवरती आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यासोबतच मकोका देखील लावण्यात आलेला आहे आणि आता हे प्रकरण नेमकं आता काय वळण घेतंय हे येणारा काळच ठरवणार आहे. धन्यवाद.